नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अनामिका फक्त बदला घेण्यासाठी सोहमशी लग्न केलेलं असतं आणि त्या घरामध्ये घुसलेली असते. इकडे मात्र ती एका व्यक्तीला भेटते आणि त्यानंतर त्याच्याशी बोलू लागते की तू आमचा कॉमन फ्रेंड आहे, त्यामुळे आता माझा प्लॅन एक सुरू करण्याची आता गरज आहे. त्यामुळे तू एक काम करायचं, तू त्याला भेटायचं आणि त्यानंतर सगळं काही बोलायचं, पण फक्त माझी बाजू घ्यायची. पण त्याचा मित्र म्हणू लागतो, पण तरीही तो रिॲक्ट नाही झाला तर? तेव्हा मात्र आता त्याला ती फोटो दाखवते मोबाईलमधला काजलचा आणि म्हणू लागते, मग तो रिॲक्ट नाही झाला तर हा हुकुमी एक्का आहेच की आपल्याकडं, त्यामुळे तो नक्की रिॲक्ट होणार. तेव्हा मात्र काम झाल्यावर पैसे देईल असं त्यांची डीलही ठरते आणि आता सुरुवात होईल त्याला बर्बाद करण्याची. पण तो इतका बर्बाद झाला पाहिजे की त्याला दारूचं व्यसन लागलं पाहिजे असं मात्र आता त्यांचा प्लॅन असतो. आणि त्यानंतर मात्र ती तिथून निघते, परंतु तिच्या डोक्यामध्ये सोहमचा बदला घेण्यासाठी पूर्ण तयारी असते आणि आता तिने एका मित्राची सुद्धा मदत घ्यायला सुरुवात केलेली असते. दुसरीकडे सरोज मात्र आता अद्वैतला सांगत असते की नात्यांना लवकर नजर लागते, त्यामुळे कोणीही तुला काही सांगितलं माझ्याबद्दल तर तू विश्वास ठेवायचा नाही, सगळ्यात आधी माझ्याशी बोलायचं, मला प्रॉमिस कर. आणि अद्वैत सुद्धा आता तिला प्रॉमिस करतो. इकडे मात्र कलाला आता सरोजबद्दल सगळं सत्य कळालेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सरोज आता कलाला म्हणते की तू इथे काय करते आहे, तेव्हा कला म्हणते तुम्हीच ते हिरे बदललेत ना, तुम्ही मला खाली पाडण्यासाठी अद्वैतच्या नजरेमध्ये इतकं काही केलं आहे याचं तुम्हाला भान नाही, तुम्ही चांदीकरांचं अगदी नुकसान केलं आहे मला फक्त खाली पाडण्यासाठी. तेव्हा मात्र आता सरोज तिचं बोलणं ऐकते, परंतु तिच्या मनात राग असतो आणि ती तिला काही उत्तर देत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.